नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गणेशा the explorer या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये हम्पीजवळील काही ठिकाणी पाहणार आहोत. मी ट्रेनने श्रीरामपूर रेल्वे स्थानकावरून निघालो ते रायचूर रेल्वे स्थानकावर पोहोचलो. येथे आपल्याला स्थानकाबाहेरच येथील पुरातन वास्तुकलेचे मंदिराचे संक्षिप्त स्वरूपात दर्शन होते. रायचूरवरून आपण जातो पहिले म्हणजे दत्तदर्शनाला, म्हणजेच kuravpur या ठिकाणी. येथे नावेतून मंदिरात जाण्याचा अगदी अप्रतिम अनुभव आपल्याला येतो. दत्तदर्शनाला जाण्यासाठी आपल्याला कृष्णा नदी पार करून जावे लागते. दुसरा पॉईंट म्हणजे मंत्रालय. हे मंदिर श्री श्री राघवेंद्र स्वामी देवस्थानम या नावानेही प्रसिद्ध आहे. पुढे आपण जातो ते हम्पीतील मंदिरे पाहण्यासाठी. हम्पीमध्ये आपण होईल तेवढे चालत, ट्रेक करत एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करा. तसा तो आम्हीही केला. ट्रेक करत आपल्याला मंदिराचे व्यवस्थित दर्शन होते व आपण जणू काही बरीच वर्षे मागे इतिहासात गेल्याची जाणीव आपल्याला इथे झाल्याशिवाय राहतच नाही. पण हम्पीमध्ये ट्रेक करत असताना आपण बरोबर कुठे आहोत हे लक्षात येण्यासाठी येथे जागोजागी असे रोड मॅप आपल्याला पाहायला मिळतात. तुंगभद्रा नदीच्या काठावरून चालताना येथे मंदिराचे दर्शन घेत आपण पोहोचतो ते विरूपाक्ष मंदिराजवळ. नंबर तीन, विरूपाक्ष मंदिर. विरूपाक्ष मंदिर एक अद्भुत कलेचा उत्तम नमुना म्हणाल तर नवल वाटायला नको असे या मंदिराचे स्ट्रक्चर आहे. या मंदिरात आपल्याला हत्तीही पाहायला मिळतो. तसेच मंदिरातील अद्भुत कलेचा नमुना म्हणजे हाच. आपण जे सुरुवातीला शिखर पाहिले त्याची बरोबर उलटी सावली आपल्याला इथे पाहता येते. अगदी ती सावली ज्या दगडी खिडकीमधून मंदिरात पडते तिथून जरी आपण बाहेर पाहिले तरी मंदिराचे शिखर आपल्याला व्यवस्थित दिसते, पण सावली मात्र उलटी दिसते. हा एक त्या काळचा कलेचा अप्रतिम नमुना. नंबर चार, उग्र नरसिंह मंदिर किंवा श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर. भगवान नरसिंहाचा उग्र अवताराचे दर्शन आपल्याला येथे होते. नंबर पाच, बडवलिंग मंदिर. येथे महादेवाचे तीन मीटर उंचीचे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. नंबर सहा, विजय विठ्ठला मंदिर. या मंदिरात आपल्याला संगीत खांब असणारे स्तंभ पाहायला मिळतात. तसेच कल्याण मंडपही आपल्याला इथे पाहायला मिळतो.
पन्नास रुपयाच्या नोटेवर असणारा दगडी रथही आपल्याला येथे पाहता येतो. बाकी येथील मंदिरातील कोरीव काम पाहू शकतो. पुढे आपण क्वीन्स बाथही पाहू शकतो. सर्व ठिकाणी पाहत असताना भूक लागल्यावर अस्सल दक्षिण भारतीय जेवणाचा आनंद अगदी मन आणि भूक तृप्त करून टाकणारा आहे. पुढे आपल्याला दसरा मैदान पाहता येते, तसेच पुष्करणीही येथे पाहायला मिळते. नंबर सात, हजारा राम मंदिर. नावाप्रमाणेच या मंदिराच्या भिंतीवर संपूर्ण रामायणाचे क्षणचित्र कोरलेली आपल्याला पाहायला मिळतात. नंबर आठ, श्री महालक्ष्मी मंदिर. नंबर नऊ, शबरीमातेची गुफा आपल्याला इथे पाहायला मिळते. दहा नंबरचा पॉईंट म्हणजे अंजनेय पर्वत. येथे हनुमानाचा जन्म झाला असे मानले जाते. दिवसभर फिरून झाल्यावर रात्रीच्या आरामाची सोय आम्ही एका छोट्याशा आणि मस्त अशा रिसॉर्टमध्ये केली. अकरावा पॉईंट म्हणजे सुग्रीव गुफा. येथे आपण त्या काळची पाण्याची विहीरही आपण पाहू शकतो. बारावा पॉईंट चिंतामणी मंदिर. ही होती हम्पीमधील काही ठिकाणे जी आपण एक्सप्लोअर करू शकलो. आणखीही भरपूर ठिकाणे आहेत. कधी गेलात तर नक्की पहा आपला गौरवशाली इतिहास. चार ते पाच दिवसांची ट्रिप आहे, त्यात साधारण आपल्याला पर हेड मिनिमम दहा हजार एवढा खर्च येऊ शकतो. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्हिडिओ कसं वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.